जालन्यात पोलीस गस्त वाढवणार...वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर. दामिनी पथक नव्याने सुरू करून शाळा महाविद्यालयात देणार संरक्षणाचे धडे, देत करणार मार्गदर्शन. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलाय. गुन्हेगारी कमी करण्यासाठी जालन्यात पोलीस गस्त वाढवणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी आज दिनांक सतरा जून रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जालना जिल्ह्यात मागच्या महिन्यात दोन एस बी आय बँकेचे ए टी एम फोडल्याच्या घटना घडल्यात. त्याशिवाय अनेक ठिकाणी चोरीच्या घटना उघडकीस आल्या आहेत. या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून जालन्यात ठिकठिकाणी पोलिसांची गस्त वाढवणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. यासोबतच दामिनी पथक नव्याने सुरू करून शाळा महाविद्यालयात संरक्षणाचे धडे देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येईल अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी जुना जालना भागातील चोऱ्यासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देशपांडे, सतीश अकोलकर, भगवान पुराणिक, अनंत वाघमारे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांना निवेदन देऊन पोलीस गस्त वाढवण्यासोबतच चोऱ्यांचा तपास तात्काळ लावण्याची मागणी केली होती. या संदर्भात पोलीस अधीक्षकांना निवेदनही देण्यात आले होते. या अनुषंगाने आज पोलीस अधीक्षकांनी जुना जालना भागातील चोऱ्यांचा तात्काळ तपास लावणार असल्याचं सांगितलंय.
चोऱ्याचे प्रमाण वाढलेले आहे. यापूर्वी अ, रवींद्र देशपांडे असतील, सतीश अकोलकर असतील यांनी अ, निवेदन दिलेलं आहे. मात्र चोराचे प्रमाण अ, एका महिन्यात तीन ए टी एम फोडलेले आहे आणि श- घायनगर असेल, मधुबन कॉर्नर असेल या ठिकाणी.
A T M A T M तीनपैकी दोन आपले डिटेक्ट झालेले आहे, एक अनडिटेक्ट आहे, त्याच्यामध्ये क्लू आहे. आणि चोऱ्याचे प्रमाण वाढले असं नाही बोलला पाहिजे, कारण आपल्याकडे पण आकडे नाही की लास्ट इयर किती होते, यावर्षी किती होते. पण नक्कीच दोन तीन घटना बॅग लिफ्टिंगची झालेली आहे, तर त्याच्यामध्ये क्लू आहे. ॲडिशनल एस पी साहेब स्वतः फॉलोअप करत आहे त्याचा आणि क्लू आहे त्याच्यामध्ये, ते पण डिटेक्ट होईल.
अच्छा.
ए टी एमचा एक तर आपण सेम डेज पकडला पूर्ण गँग, एकामध्ये पण हरियाणामध्ये जाऊन आरोपी आणलेला होता, इतर आरोपीसाठी पण टीम गेलेली आहे, अजून बाहेरच आहे.
हो.
पण ते काही ते ठरा सराईत गुन्हेगार आहे. आपल्याकडे ए टी एम फोडण्याच्या काही अंदाजे पंधरा दिवस अगोदरच ते मध्य प्रदेशमधून जेलमधून सुटलेले होते, पण ते पण शंभर टक्के भेटेल.
अच्छा.
आणि बाकी आपण पेट्रोलिंग प्लॅन वगैरे आपण थोडा रिवाईज करत आहोत, वाढवत आहोत.
अच्छा.
दामिनीचे पण आपण गाड्या थोडा थोडा स्लो झाला होता मध्ये, त्याला रिॲक्टिवेट करू.
हं.
एस्पेशली आता स्कूल सुरू झाले आहे मला वाटतं एक जूनपासून ना, तर त्या अनुषंगाने सुरू करू.
हं. हो, सुरू झालं.
आणि दामिनीच्या माध्यमातून शाळा कॉलेजेसमध्ये भेट देणे, त्याच्या थ्रू लेक्चर्स घेणे, त्याचा पण आपण नियोजन पुढच्या दोन चार दिवसामध्ये आपण नक्कीच मॅक्सिमम एक जुलैपर्यंत आपण सुरू करून देऊ ते पण.
नक्की.
शहरातील पोलीस स्टेशनमध्ये अपेक्षित कर्मचारी वर्ग नाही असे.